मांडवी आणि जुवारी फुलांची पुळवणी केली आता गोय मुक्ती दिसा तिरंग हुबई काँग्रेसीन मुख्यमंत्र्याकडे मागला जाल्यार भाजपान ही मागणी आयल्या मुख्यमंत्री मुक्ती सुवाळ्याक येवंक शकचो ना असे भाजप म्हटलां आयतारा मुख्यमंत्र्यान मांडवी आणि जुवारी फुलांची पळोवणी केल्यान गोय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गिरीश का ताची तोखणाय केल्या आता मुख्यमंत्र्यान गोय दीस सुवाळ्याक हजेरी लावची असे ताणें म्हणा भाषण देऊ नका पण फक्त दोन मिनटं येऊन तिरंग हुबय असे त्याने मागला जे गर्देक लागून मुख्यमंत्री ह्या सुवाळ्यात येऊप शक्य ना असे भाजपचं महासचिव सदानंद तानवडेन म्हणा मुख्यमंत्री जर पुलार वचपास शकता आणि पुलावर वचं इन्स्पेक्शन आमचे जे गोयचे लिबरेशन डे असा एकोणीस तारखेक तो जर त्या दिस येतात दोनच मिनटांत जर तमेलो झेंडो फटकाता म्हाका दिसता ते काल किती केले ते आम्ही ऍप्रिशिएट करतात आणि ती नाटकांनी हे लोकांना कारण लिबरेशन डे गोयच्या दृष्टीन खूप गरजेचं आणि सीएमां जे प्रोटेक्शन जातं त्या लोक कोण त्रास करत ही सगळी जतन आहे आम्ही घेऊन शकता आणि त्यांच्याकडे प्रोटेक्शन डिसेंबर त्या कार्यक्रमात थं जर आले जर बरोच वेळ त्यांना लोकांमध्ये राहचे पडतं दिस नॉट बट पण ज्या तर त्यांच्यांनी कॅबिनेट मिटींग केली असत बाकीच्या गोष्टी केल्या त्यांच्यानी वेगवेगळ्या ऑफिसरांबरोबर मिटींग केली या संदर्भातले सुद्धा काँग्रेस पार्टीन राजकारण केल्याचा मांडवी पुलाची पळोवणी हे नियोजित नाटक मुख्यमंत्र्याक जे अवस्थेत हाडिल् ते पळव सारखे नसले असे काँग्रेसीचं म्हणारो अमरनाथ पणजीकार म्हणता आमका दिसता की काल त्यांच्यानी पुलार जो मुख्यमंत्र्यात उभो केलो बावलो कसो की ते त्यांचे एक नाटक असले या नाटकां ज्या प्रमाणे आम्ही वेगवेगळे पात्रां स्टेजीर हाडटा तशेंच एक प्रकार व काल जालो हे लोक आमच्या दुयेंत असलेल्या मुखेलमंत्र्याक पुलार घेऊन गेले जेच्या नाकान वादी आसा ड्रीप असा जे सारख उभं राहूक जे तुम्ही पुलावर वरून शेवटा किं साध्य तुम्ही लोकांक कितें दाखोवंक सोदतात तुम्ही लोकांक किती सांगू सोदता हेच आज कोणाक कळना की आमच्या मुख्यमंत्र्याचे आरोग्य हे बरं जाऊचे तो बेगीन त्याच बरोबर आम्ही मागला की गोयांक आणि गोयकारांस सरकार नसताना त्या ते दुयेस पयस जावचे गोयकारांना सेवा मेळची आणि जायते प्रलंबित जे प्रश्न आसा त्या प्रश्नांक उत्तर मिळून लोकांक न्याय मेळचो मुख्यमंत्र्या वेली टीका ही फक्त काँग्रेसीची राजकीय खेळी जन जनआक्रोश आंदोलन फ्लॉप शो झाला असे भाजपचं महासचिव सदानंद तानवडे म्हणतात बहुतेक गोयकारांचा पर्रिकारा ते असा काँग्रेस फुडाऱ्यांनी मुख्यमंत्र्याक वेळूच मागूंक ना अशा तो म्हणता त्यांचे काय एन जी ओ असत किंवा बाकीचे जे कोण असा त्यांना कोणाक तरी बसप मुख्यमंत्र्याच्या घराचेर मोर्चा व्हरप नवीन कितीतरी आता सुरू केले असा आक्रोश म्हणून या निमित्तान मुख्यमंत्र्याच्या हाचेर हे इतले करूनही थांबू तर त्यांच्या आरोग्याच्या हच्या मार्फ हाका लागून ते कोर्टात बसून गेले कारण गोयच्या सगळ्या जनतेक परिकराविषयी आदर असा ज्या ज्या वेळार काँग्रेस पार्टीन लोकां हो उलो उल मार्लो खोयकार तसे भाग सरुना जर मुळे जर थोडासा रेस्ट घेवचो पडलो तर ह्या काँग्रेस पार्टीक माणुसकी सुद्धा त्यांच्यानी न दवरता नाका ते आरोप त्यांच्यावर केले असत पर्सनल घरांचे मोर्चा एखाद्या सरकारी बंगल्याचे वचून बसले असत वेगळी गोष्ट पण त्याच्या पर्सनल बंगल्याचे मोर्चा वरपाते काम सुद्धा त्यांच्यांनी केले असा आणि त्या हो कुठच्याही हो काँग्रेसवाल्याने आमच्याकडे भेट मागितली नव्हती त्यांना विचारा समजा त्यांनी एक लेटर सुद्धा जरी पाठवलं असतं पण आता जर मागितली तर आम्ही त्यांना भेट पण त्यांना एक इच्छा असली की ते वेळ इन्स्पेक्ट करू जाय पण ज्या तर काँग्रेस पार्टीन त्यांच्या आजारपणचे राजकारण केले हे माणुसकीच्या दृष्टीन योग्य न्हय त्यां जर जाय असले जर काँग्रेस पार्टीन कडेन जर सांगितले की आम्हाला एक अपॉइंटमेंट दियात आम्ही वचून त्यांची भेट घेवपाक सोदतात जर आम्ही डेफिनेटली ते दे करतात आणि त्यांना राजकारण पणजेच्यान आमचा खबराकार समीप नार्वेकार आणि प्रणिता नायका वांगडा आमचा व्हिडिओ पत्रकार यशवंत परब आणि इरशाद शेख